रामकृष्ण हरी. समाधी घेतली आळंदी भवती, शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावरती करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसीय कार्यक्रम या पुण्यपावनभूमीमध्ये मोठ्या थाटात पार पडला. याच कार्यक्रमाचा विशेष भाग असणारा किर्तनधारा हा कार्यक्रम आपण पाहत आहात. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, मज पामरासी काय थोरपण, पायीशी वाहन पायी बरी. संत तुकाराम महाराज माऊलींविषयी बोलताना असं म्हणतात. यावरूनच तुकाराम महाराजांचे मन हे किती संवेदनशील आहे हे आपल्या लक्षात येतेच. आयुष्यभर ज्यांनी जनसेवा केली आणि आपलं सर्वस्व हे पांडुरंगच असल्याची कबुली देखील दिली. विकारावर विजय मिळवण्यासाठी पांडुरंगाची भक्ती किती महत्त्वाची आहे हे ते आपल्याला समजावून सांगतात. पाहुयात हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड यांनी यावर केलेले निरूपण.
ज्ञानोबारायचं वर्णन करत असताना तुकोबाराय म्हणतात, धरणेकऱ्याजवळ तुकोबारायचं बोलणं काय? ज्यावेळेला धरणेकरी तुकोबारायकडे आला त्यावेळेला तुकोबारायने सांगितलं, काय ज्ञानेश्वरी उनी आणि तीही पाठविले धरणे. ज्ञानोबारायकड काय कमी आहे? कारण ज्ञानोबाराय कोण आहेत?
ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराव.
ओ ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. ज्ञानियांचा राजा.
ज्ञानियांचा
राजा गुरु महाराव. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव.
म्हणती ज्ञानदेवा,
म्हणती ज्ञानदेवा
तुम्हारे
जय श्रीराम.
पामरा हे काय थोरपण.
मज पामरा हे काय थोरपण.
म्हणती ज्ञानदेवा,
म्हणती ज्ञानदेव तुम्हासे.
पामरा हे ज्ञानोबाराय कोण केवढे? तुकोबाराय म्हणतात, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. ज्ञानोबाराय ज्ञानाचे राजे आणि गुरुचे महाराव. आता ज्ञानोबाराय ज्ञानाचे राजे आणि तीही सामान्यानं म्हटलेलं नाही. म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, तुमच्या तोला मोलाच्यानी तुमचं वर्णन केलं. ज्ञानोबारायच्या समकालीन आणि त्यांच्यानंतर जेवढे संत झाले त्या प्रत्येक संतांनी ज्ञानोबारायचं तोंड भरून वर्णन केलं. प्रत्येकानं ज्ञानोबारायच्या बाबतीत जाहीर म्हटलंय, ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा, स्नान दान घडे श्रेष्ठा, आणि वैकुंठ वाटा संत गेले. विठ्ठल. ज्ञानदेव वैष्णव मोठा. ज्ञानोबारायला पायाभरणीचे संत म्हणून प्रचलित ख्याती आहे. ज्ञानोबाराय कोण आहेत? पायाभरणीचे संत. या संप्रदायाचा पायातला संत म्हणजे ज्ञानोबा. ज्ञानदेवे रचिला
पाया.
देवालया उभारिले देवालया, ज्ञानदेव
रचिला पाया उभारिले देवालया, उभारिले देवालया, उभारिले देवालया.
ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालया. ज्ञानोबारायने या संप्रदायाचा पाया रचायचं काम केलं. ज्ञानोबारायचं वर्णन करत असताना ज्ञानी यांचा राजा म्हटलं. काय म्हणलंय? ज्ञानोबाराय ज्ञानाचे कोण आहेत? राजे. आता प्रश्न असा, राजे अनेक आहेत, नृपती आहेत, भूपती आहेत, मांडलिक आहेत, सम्राट आहेत आणि अपवाद काही चक्रवर्ती आहेत. ज्ञानोबाराय ज्ञानाचे राजेच आहेत, पण कोणते राजे आहेत?
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती.
तर ज्ञानोबारायला सर्वात मोठं दांडगं विशेषण, जगाच्या मालकाच्या तोंडातून शिक्कामोर्तब झालेलं विशेषण, त्याचं नाव आहे चक्रवर्ती राजा.
ज्ञानोबाराय ज्ञानाचे
कसले राजे? चक्रवर्ती राजा. नाही तरी ज्ञानोबारायच्या पालखी सोहळ्याच्या त्या रथावर लिहिले, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती.
ज्ञानोबाराय कोण आहेत?
चक्रवर्ती शब्द वापरला महत्वाचा. तर राजा राजामध्ये नृपती वेगळा, भूपती वेगळा,
काय
मांडलिक वेगळा. मंडले भव मांडलिक, विशिष्ट मंडल का राजा कहा जाए. मंडल यानी जिला, मंडल यानी की जिला, जिल्ह्याला मंडल म्हणतात जुन्या शब्दात. पूर्वी जिल्हा शब्द नव्हता, पूर्वीच्या काळातला शब्द मंडल. मंडल म्हणजे जिल्हा, जिल्ह्यापुरती ज्याची चलती आहे त्याला मांडलिक राजा म्हणतात. मंडले भव मांडलिक. काही नृपती आहेत केवळ माणसावर राज्य करतात, काही भूपती आहेत, काही काही जमीनदार आहेत मोठे मोठे, हे भूपती आहेत. आणि काही काही सम्राट आहेत.
सम्राट म्हणजे
सम्राट शब्दाचा अर्थच आहे मूळ धातूचे राजुद्रू दीप्तो. सम्राट शब्दामध्ये सम्राट शब्द कसा बनला? काय तर सम्राट शब्दच असा आहे, सम्यक प्रकारे राजते विराजते प्रकाशते इति सम्राट. सम उपसर्गपूर्वक राजलृ दीप्तव नावाचा धातू आहे, प्रकाशार्थाचं द्योतन करणारा, अर्थात राजते प्रकाशते इति सम्राट. म्हणजेच सम्राट म्हणजे ज्याची चौकड प्रकाशिका आहे, ज्याचा चौकड प्रकाश आहे, सम्यक प्रकारचा प्रकाश.
तुकाराम महाराजांच्या या अभंगाचे निरूपण तुम्हाला नक्कीच आवडले असेल अशी खात्री वाटते. भेटूयात नव्या अभंगासह पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. रामकृष्ण हरी.
ज्यांचा सर्वत्र चांगल्या अर्थाचा प्रकाश आहे त्याला सम्राट असं म्हणतात. आणि चक्रवर्ती म्हणजे, चक्रवर्ती शब्द हा असा आहे, व्याकरणशास्त्रामध्ये छोटे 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 शब्द शब्दोत्पत्ती पक्षासहित अर्थाचं निराकरण करणारे मुख्य दोन प्रकरण आहेत.